प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम अभूतपूर्व आहे गाण्यासाठी, व्हिडिओसाठी. माझं पहिलं जे स्वतःचं गाणं रिलीज झालं that was in ninety eight. खूप वर्ष सुबोध आणि मी मित्र आहोत. म्हणजे अनेक वर्षांपूर्वी आम्ही दोघं मिळून एका चॅनलला एक शो अँकर पण करायचो. झाकीरभाईंनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही जे नटरंगमध्ये गायलाय त्याचे एक्सप्रेशन्स इतकी सुंदर दिलेली आहेत, कहीं भी कुछ ज़्यादा नहीं, कहीं कुछ कम नहीं.
क्या बात है.
It's very difficult to maintain that thing in the Lavani.
ऋतू वसंत आज रंगला कसा, भरी दुपारी नदी किनारी राधेला कसा छेडे मुरारी, प्रेमगंध आज रंगला.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज माझ्यासोबत एक सुरेल चेहरा आहे. मी सुरेल चेहरा का म्हटलं, कारण की तुम्हा आम्हा आपल्या सर्वांची लाडकी गायिका bela shende आपल्यासोबत आहे. बेलाताई, लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अ, खरं तर आम्ही खूप आनंदी आहोत, कारण की जो आवाज गेले कैक वर्ष आम्ही ऐकत होतो तो आज आम्ही पडद्यावर देखील पाहिलाय. <laughs> म्हणजे म्हणून मी सुरेल चेहरा म्हटलं, कारण की सुरेल आवाजामागचा सुरेल चेहरा आम्हाला पाहता आला. अ, काय भावना आहे? गाणारा आवाज आज पडद्यावरती पण दिसतो आणि खूप कौतुक होत आहे तुझं.
<chuckles> त्याबद्दल पहिल्यांदा रसिकांचे आणि तुम्हा सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानते. अम, एकतर हा चित्रपटच एक इतकी सांगीतिक भेट घेऊन आलेला चित्रपट आहे आणि संगीतावर आधारित चित्रपट आहे. जेव्हा अशा चित्रपटामध्ये आपलं अ, गाणं असतं तो तो एक ऑनर असतोच, पण त्याबरोबर त्याच्यात फीचरही व्हायला मिळालं. सो हा आनंद डबल होता माझ्यासाठी. आणि ते अ, जेव्हा ती अपॉर्च्युनिटी आली सुबोधकडनं तेव्हा फार एक्साइटमेंट होती की गायची सवय असते, पण अ, फिल्ममध्ये फीचर होण्याचं माझं प- हे पहिलंच गाणं. ह्याआधी मी माझ्या अल्बम्समध्ये फीचर झाले होते किंवा माझ्या अगदी पहिल्या पहिल्या हिंदी अल्बममध्ये सुद्धा मी ॲक्ट केलं होतं, पण अ, फिल्ममध्ये कधी नव्हतं केलं. So this was the first time. So एक एक्साइटमेंट खूप होती. जितकी रेकॉर्डिंगच्या वेळेला होती गाण्याला तितकीच शूटच्या वेळेला डबल होती माझ्यासाठी.
अगदी.
आणि अ, असं होतं की हे कसं दिसणार आहे काय, पण मी सुबोधला यासाठी thanks म्हणेन की त्यांनी ते व्हिज्युअलाइज केलं होतं आणि त्याला माहीत होतं की तो काय करतोय, बेसिकली ही सॉर्टेड.
अगदी.
तर त्यामुळे ते झाल्यानंतर प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम अभूतपूर्व आहे गाण्यासाठी, व्हिडिओसाठी, आणि people are loving the song like any like like anything.
अगदी.
तर खूप आनंद होतोय.
पण याच निमित्ताने मी तुला थोडं मागे नेईन. अ, म्हणजे ऋतू वसंतच्या निमित्ताने तू आम्हाला पडद्यावर दिसली, आम्हाला आवडली सुद्धा, खूप कौतुकही होत आहे.
हं.
थोडं मागे नेईन. अर्थात तू जसं म्हणाली की जितकी गाण्याची उत्सुकता होते तितकं चित्रीकरणाची सुद्धा होती.
हो.
थोडं मागे नेईन, जेव्हा तुला पहिला कॉल आला होता सिनेमासाठी, म्हणजे तू ॲज अ हे काय म्हणतात करिअर म्हणून संगीत निवडलं, जेव्हा पहिली फिल्म तुला मिळाली, तो दिवस आज आठवतोय का?
<laughs> अगदी म्हणजे माझं पहिलं प्लेबॅक म्हणतोयस तू?
हां, पहिला प्लेबॅक.
हो हो नक्की.
कारण की ती मला ते एक्साइटमेंट वरून आठवलं की अर्थात ती एक्साइटमेंट होती, तर पहिली एक्साइटमेंट कशी होती जेव्हा ते पहिलं गाणं मिळालं?
अ, मी पहिलं प्लेबॅक माझं करून आता जवळपास म्हणजे माझं पहिलं जे स्वतःचं गाणं रिलीज झालं that was in ninety eight. ते फिल्मचं साँग नव्हतं, ते प्रायव्हेट साँग होतं. पण त्या अ, वेळेपासून माझी करिअरला सुरुवात झाली स्वतःच्या गाण्यांची आणि ऑलमोस्ट ट्वेंटी फाय इयर्स झाले.
अगदी.
त्याच्यानंतर लगेच दोन वर्षात मला माझं पहिलं फिल्मचं गाणं मिळालं आणि जसं तू आत्ता उल्लेख केलास की एक्साइटमेंट वॉज ॲट पीक, कारण का त्याच्यासाठीच आपण झटत असतो, एक आपली वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी कलाकार झटत असतो आणि अ, ती संधी मला महेश मांजरेकरांनी दिली होती, आपल्याच माणसाने. तर त्यामुळे तो दिवस मी कधी विसरू शकणार नाही, जेव्हा ते माझ्या कुठल्यातरी कार्यक्रमाला आले होते आणि आत्ता तू आठवण क- करून दिलीस त्या रेकॉर्डिंगची, तेव्हा मला पटकन आत्ता ह्या किस्सा आठवला की माझा कार्यक्रम संपला आणि अ, महेशजी चालत आले आणि मला म्हणले की अ, तू गाणार आहेस माझ्या फिल्मसाठी, असं फक्त येऊन म्हणले.
अगदी. हां.
आणि अ, मी तेव्हा कॉलेजमध्ये होते आणि मी म्हटलं की अरे बापरे, महेश मांजरेकरांसारखा दिग्दर्शक आणि अ, ते मला म्हणतायत की तू गाणार आहेस या फिल्ममध्ये, अजून काय हवं असतं. तर तशी ती सुरुवात झाली होती. ती जी एक्साइटमेंट होती ती आजही कुठल्याही रेकॉर्डिंगला असतेच, कारण का आपण नव्याने काहीतरी गाण्यात शोधत असतो, नव्याने काहीतरी क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असतो.
अगदी. अ, ते गाणं कुठलं होतं मला विचारायला आवडेल की
अ, ती फिल्म होती एहसास, हिंदीमधली फिल्म होती.
ओके. हां.
सो प्लेबॅक माझं हिंदीतनं चालू झालं आणि तुमसे मिलकर हुआ है एहसास एक नया नया, असं फार फार गोड गाणं होतं.
क्या बात है! क्या बात है! आणि आताही अ, ती एक्साइटमेंट आहेच, कारण की चित्रपटाचेही जेव्हा अ, नावं येतात त्याच्यात एक खूप मोठं नाव आहे संगीत म्हणून शंकर एहसान लॉय.
येस, ॲब्सोल्युटली.
अ, ज्यांचं संगीत ऐकायला सगळेच आतुर असतात किंवा ज्यांचं संगीत येणार आहे हे सुद्धा जेव्हा कळतं तेव्हा सगळ्यांना म्हणजे दिल थांब के बैठिये ही वाली जी फिलिंग असते ती सगळ्यांच्या मनात असते आणि या त्रयीसोबत काम करतानाचा अनुभव.
हो. <laughs> हो. फार सुंदर अनुभव रा राहिलेला आहे. म्हणजे मी शंकरजींना ह्याच्या आधीसुद्धा अनेक वेळा भेटले, अनेक वर्ष. अ, मी त्यांच्यासाठी ह्याच्या आधी गायले पण आहे. वी आर फॅमिली नावाची एक फिल्म होती, त्यामधलं अ, जे गाणं होतं ते पण लोकांना प्रचंड आवडतं. अ, सुन ले दुआ या आसमां, हे फार गोड गाणं त्यांच्यासाठी मी गायले होते आणि अनेक वर्ष त्यांना मी भेटते सातत्याने कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये. एकतर ते कलाकार म्हणून तर अतिउत्तम आहेत, माणूस म्हणून अतिउत्तम आहेत. त्यामुळे काम करण्याची मजा जी असते ना ती फार और असते.
खरंय.
आणि शंकर एहसान लॉय हे त्रिकूट आपल्याला वर्षानुवर्ष इतकं अप्रतिम, अफाट आणि अचाट संगीत देत आहे की आपण जेव्हा जेव्हा त्यांना, अ, त्यांची गाणी ऐकतो, मग ती कुठल्याही माध्यमात असो, आज आपण मराठी चित्रपटामध्ये त्यांची गाणी ऐकतो तेव्हाही तितकीच एक्साइटमेंट, तितकाच आनंद होत असतो, कारण का त्यांची मराठीची नाळ जी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे.
अगदी. अगदी.
त्यामुळे अ, त्यांच्याकडे रेकॉर्डिंग करतानाचा अनुभव आत्तासुद्धा विलक्षण होता, विलक्षण. कारण अ, सुबोधचा मला फोन आला होता की आपल्याला हे गाणं लवकरात लवकर रेकॉर्ड करायचं आहे, कारण की या गाण्याचं शूट आहे. आणि अ, मला आठवते की आम्ही जवळपास जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फर्स्ट वीकमध्ये I think हे गाणं रेकॉर्ड केलं आणि अ, सुबोध तेव्हा मला म्हटला की जा पटकन आणि तुम्ही गाणं रेकॉर्ड करून टाका. तर मी मला आठवतंय की अ, त्यांची जशी स्टाईल आहे ना की खूप आनंद घेत काम करतात, हे सगळ्यांनाच आपल्याला जाणवतं कायम. तसंच त्यांची स्टाईल आहे आणि त्यांच्या अ, वाशीला जो त्यांचं स्टुडिओ आहे तिथेच आम्ही गाणं रेकॉर्ड केलं आणि it was fun.
स्टुडिओ आहे.
म्हणजे एक तर गाणं इतकं आनंददायी आहे, अ, वसंत ऋतूचं गाणं आहे, आल्हाददायी असं गाणं, अ, त्याचे एक्सप्रेशन्स, त्याचे शब्द समीरनी लिहिलेले इतके अप्रतिम शब्द आहेत, तर सगळंच खूप जुळून आलं होतं आणि अक्षरशः असं फटाफट फटाफट रेकॉर्ड करतात ते आणि आपल्याला असं वाटतं अरे हो गया गाणं, इतकं फास्ट प्रोसेस असते.
अर्थात.
पण त्यांना माहीत असतं ते कसं काढून घ्यायचं गायकाकडनं.
अगदी.
ते अ, फक्त मला सांगून गेले आणि नंतर त्यांचा शो होता कुठेतरी, त्यामुळे ते निघून गेले. पण अ, सौमिल होता, सिद्धार्थ होता, नंतर आम्ही ते गाणं रेकॉर्ड केलं आणि अ, त्याच्यानंतर मला सुबोधनी सांगितलं की तुला ह्याच्यात आता काम पण करायचं. <chuckles>
क्या बात! मी आता तिथेच येणार होतो की गाण्याची जी जर्नी सांगितलीस की म्हणजे ते कसं रेकॉर्ड झालं, काय झालं हे तू सांगितलीस. पण जेव्हा चित्रीकरणाचा दिवस आला की सुबोध दादा अर्थात तुला म्हणाला की आपण आता ते चित्रित पण करतोय आणि तू त्याच्यात आहेस, तो दिवस मला ऐकायला आवडेल, कारण की शेवटी गायक पडद्यावरती दिसताना गायकाच्या मनात एक वेगळीच एक्साइटमेंट आणि ती ऊर्जा असणार.
हं. हो. हं. <laughs> मी खरं सांगू का, जसं मी मगाशी म्हटलं ना की अ, सुबोधनी जेव्हा सांगितलं की अ, तुला यायचंय शूटिंगला, असं तो आधी मला म्हटला, तर मला वाटलं की हो आपली फिल्म आहे, मी येते ना शूट बघायला. तेव्हा अशी कल्पना नव्हती की मी असीन वगैरे त्या गाण्यात. आणि नंतर मग हळूहळू त्यांनी सांगायला लागलं, सांगायला लागला तुम्हाला की अ, तुला नाचायचं आहे ना त्या गाण्यामध्ये. तर मला सुरुवातीला काय वाटलं, हा असंच खेचतोय जरा आपली वगैरे.
<laughs>
आणि अ, जसजसे दिवस जवळ यायला लागले की आता रेकॉर्ड करायचं गाणं वगैरे वगैरे, तर तो म्हणला की आणि शूटिंगच्या या या ह्या तारखा आहेत बरं का. तर तो इतकं, आणि डान्सच्या रिहर्सल्स तू करून घे वगैरे. मग मला कळायला लागलं की हा खरं सिरियसलीच बोलतोय आपल्याशी ही गोष्ट. <chuckles> आणि त्याची एक्साइटमेंट मग मला वाढ-, वाढायला लागली की, अ, मगाशी जसे, जसं मी म्हणलं की रेकॉर्डिंगचं तर एक आनंद होताच, आणि ते रेकॉर्ड झाल्यानंतर जेव्हा शूटच्या तारखा ठरल्या आणि ह्या या दिवशी जाऊन वाईला शूट करायचं आपल्याला गाणं, शंकरजी पण आहेत, अ, तू पण आहेस असं त्यांनी सांगितलं, तेव्हा एक गोष्ट अशी होती की तिथे आपल्याला गायचं तर नाहीये ना, गाणं रेकॉर्ड झालेलं आहे, त्यामुळे तो एक रिलॅक्स्ड मूड होता. आणि सेकंडली सुबोधवरचा विश्वास as a director, as a मित्र वर्षानुवर्ष, की ओके तुला वाटतंय ना, तू व्हिज्युअलाइज केलंस, तुला माहिती आहे आता काय करायचंय. <laughs> आणि सुभाष नकाशे यांची कोरिओग्राफी, त्यामुळे, अ, शंकरजी काय मी काय, we were the most relax people on set.
<laughs> हो.
कारण का, अ, त्यांनी जे व्हिज्युअलाइज केलं होतं ते अप्रतिम असणार ह्याच्यात मला खात्री होती. तर तो एक विश्वास असा खांद्यावर टाकून दिला होता की हां आता तू जे म्हणशील ते आम्ही करणार.
<laughs> अगदी.
And that showed on screen I think, आणि ते सगळ्यांना आवडतं.
अगदी. खरंय. पण तुला अ, गाण्याच्या रियाजाची सवय आहे, डान्सची रिहर्सल नवीन वाटली का किंवा नकाशेजींसोबत?
हं. रिहर्सल कसली? अरे मी तुला सांगते, मी रिहर्सल वगैरे काही नाहीच. ऑन सेट तिथे म्हणजे मी, मी आरशासमोर पण नाही नाचले रे कधी <laughs> लहानपणापासून.
<laughs> <laughs>
म्हणजे मी, अ, I have been rehearsing songs before recording किंवा ती तयारी असते आपली.
अ, पण या बाबतीतलं कधीच अ, असं नव्हतं की फार काही आधी केलेलं आहे. तर त्यामुळे तिथे गेल्यावरच मला अ, सांगण्यात आलं आम्हाला की हां, आता हे करायचं आहे, आता ही स्टेप करायची, आता हे करायचं आहे. त्यामुळे ते करताना इतकी मजा घेत, इतकी आनंद घेत आम्ही केलं ना, की अ, हे चांगलं दिसणार नाही, म्हणजे काय व्हॉटएव्हर it is, तर त्यांना ते माहीत होतं की हे काय ह्याचं होणार आहे, कसं दिसणार आहे, हे सगळं जुळून येणार आहे आणि फार छान दिसणार आहे.
अगदी.
तर त्यामुळे अ, रिहर्सल वगैरे सगळी तिथेच केली आणि तिथेच टेक केला.
क्या बात है! अ, मला सुबोधदादाविषयी विचारायला आवडेल.
हं.
म्हणजे सुबोधदादासोबत काम करायला सगळेच उत्सुक असतात.
हो.
सुबोधदादाची आणि तुझी मैत्री कधीपासूनची आहे आणि अ, तू त्याच्यासोबत कसं काम केलंय, किती काम केलंय आणि आत्ता मानापमान?
खूप वर्ष सुबोध आणि मी मित्र आहोत. म्हणजे अनेक वर्षांपूर्वी आम्ही दोघं मिळून एका चॅनलला एक शो अँकर पण करायचो. अ, एक म्युझिकल अ, रियालिटी शो होता आणि मी आणि सुबोध त्याचे अँकर्स होतो.
येस.
आणि तेव्हापासूनची आमची ओळख आहे. मग आम्ही अ, सुबोधनी एक शो स्टेज शो डिझाईन केला होता, ज्याचं नाव होतं मैतर. मैतर या शोमध्ये अनेक आमचे कलाकार मित्र होते. म्हणजे सुबोध, मी, अ, संदीप, सलील, अ, शर्वरी, नंतर अ, त्याच्यात राहुल पण नंतर ॲड झाला. नंतर असे अनेक लोकं ॲड होत गेले आणि तो एक फार सुंदर शो आम्ही डिझाईन केला होता. त्याचे काही प्रयोग आम्ही केले महाराष्ट्रात, काही आउट ऑफ इंडिया केले आणि अ, फार मजेशीर आणि फार अ, काय म्हणतो फार वेगळ्या प्रकारचा तो शो असायचा.
क्या बात है!
आणि सुबोधची त्याच्यातच विजन आम्हाला माहीत होती की तो तेव्हा सगळे स्ट्रगलचे दिवस होते फार सुरुवातीचे, तेव्हापासून मी त्याला ओळखते.
हो, खरंय.
आणि अ, सुबोध हिरो असलेल्या फिल्ममध्ये मी अनेक वेळा गायलेली आहे. म्हणजे बालगंधर्वमध्ये पण मी गायलेले आहे.
हो.
अ, त्याच्यानंतर आणि काशीनाथ घाणेकर, नंतर अजून काही त्याच्या फिल्म्स आहेत ज्याची आता नावं मला पटापट आठवत नाहीत, पण त्या फिल्म्समध्ये मी गायली. आता थेट मानापमानपर्यंत.
अगदी. अ, सेटवरती तू म्हणालीस की वाईला चित्रीकरण करायचं ठरलं आणि तू पोचली. या भामिनीकडनं तुला काही टिप्स मिळाल्या का किंवा अ, भामिनीसोबत कसं कनेक्शन झालं सेटवरती?
आपली भामिनी फार गोड आहे.
गोड आहे. <laughs> म्हणूनच विचारलं.
<laughs> आणि अ, मी तुला तेच सांगते ना की जेव्हा आपली टीम खूप छान असते ना, तेव्हा कामाच्या प्रत्येक क्षणाचा तुम्ही मनापासून आनंद घेऊ शकता. अशीच ही टीम आहे. मग अ, जिओ स्टुडिओज असोत, म्हणजे अ, निखिल साने असोत, ज्योती देशपांडे असोत किंवा आपली म्युझिक टीम असो, सुबोध, वैदेही, सुमित, आपली पूर्ण टीम इतकी अ, सगळे ताकदीचे कलाकार आणि no ego hassles on on the set किंवा at the time of recording.
सगळेच खूप ताकदीचे कलाकार.
It's a process, it's an enjoyable process. तर त्यामुळे त्याचं आउटकम फार वेगळं असतं आणि ते तुमच्या चेहऱ्यावर पण दिसतं. मग ते ऑन स्क्रीन असेल नाही तर ऑफ स्क्रीन असेल किंवा ते गाण्यात असेल. तर अ, गायकांना इथून ॲक्टिंग करायची सवय असते.
<chuckles> खरंय.
अ, तर त्यामुळे ते जेव्हा ऑनसेट आम्ही गेलो अ, थोड्याशा स्टेप्स करायला किंवा अ, व्हिज्युअलायझेशन कसं होणार आहे हे बघायला, तेव्हा ऑफकोर्स वैदेही तिथे होती, कारण ती उत्तम डान्सर आहे.
डान्सर आहे म्हणूनच.
तर त्यामुळे मग अ, वैदेही म्हटलं आता इथे तू मला सांगायचंयस.
<laughs>
<laughs> तर त्यामुळे ती इतकी गोड आहे आणि एक तर मुळात तिने अभिनय सुंदर केलेला आहे. आज चित्रपट लोकांना प्रचंड आवडतोय, त्यांची जोडी लोकांना खूप आवडते आहे.
आवडतोय.
त्यामुळे हे सगळं खूप जुळून आलं सेटवरती.
खरंय, खरंय. अ, ऋतू वसंतचं खूप कौतुक होतंय, खूप चांगल्या कमेंट्स येत आहेत.
हो.
याच निमित्ताने पुला तुला पुन्हा थोडं मागे नेईन. असं कुठलं गाणं आहे की ज्याच्यावरती आलेली एखादी प्रतिक्रिया, एखादी दाद जी आजपर्यंत तुला लक्षात आहे आधीची, आणि ऋतू वसंतवरती आलेली एखादी प्रतिक्रिया जी तुझ्या आवडीची आहे किंवा जी तुला भावली आहे?
हं. हं. एवढ्या वर्षांच्या प्रवासामध्ये अशी अनेक गाणी आहेत ज्याच्यावरती फार सुंदर प्रतिक्रिया ऑडियन्सकडनं आलेल्या आहेत किंवा कलाकारांकडनं आलेल्या आहेत.
एका हां.
अं, अशा मी किती सांगू, म्हणजे आत्तापर्यंत अशा पटापटापटा आत्ता आठवायला लागतात ते अगदी मानापमानपर्यंत. अं, एक अ, अ, झाकीरबाई आणि अ, त्यांना कोणीच कधी विसरू शकत नाही आणि अ, त्यांची माझी झालेली भेट मी कधीच विसरू शकणार नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
अं, थोडक्यात तो किस्सा सांगते. तौफिकजींचा एक अल्बम होता ताधा नावाचा आणि त्या अल्बममध्ये मी गायले होते आणि त्या अल्बमचं इनॉग्रेशन झाकीरभाईंच्या हस्ते होतं आणि त्या इनॉग्रेशनला झाकीरभाईंनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की अ, तुम्ही जे नटरंगमध्ये गायलायत, तुम्ही जी लावणी गायला गायलीत त्याच्याबद्दल तुम्हाला फक्त सांगायचं आहे की तुम्ही त्याचे एक्सप्रेशन्स इतकी सुंदर दिलेली आहेत की अ, कहीं भी कुछ ज़्यादा नहीं, कहीं कुछ कम नहीं.
क्या बात! क्या बात है!
It's very difficult to maintain that thing in the Lavani. कारण का त्यांचं वाक्य मी कधी विसरणार नाही की जेव्हा एक एखादं एखाद्या लावणीमध्ये थोडे ओव्हर एक्सप्रेशन्स होतात तेव्हा त्याचं थोडंसं आयटम सॉन्गकडे जातं आणि जेव्हा ते थोडं अ, कमी एक्सप्रेसिव्ह असतं तेव्हा ते थोडंसं लावणीचा फील जाऊन मग काय म्हणतो त्याला भावगीताचं किंवा त्याचा वरणभातही होऊ शकतो.
भावगीताकडे येतं.
तर हे तुम्ही एक्झॅक्ट लावणीचे एक्सप्रेशन्स कसे द्यायचे अ, हे तुम्ही इतकं सुंदर त्याच्यात तो बॅलन्स राखलाय, त्याबद्दल तुमचं कौतुक. हा आशीर्वाद मी कधी विसरूच शकणार नाही त्यांनी दिलेला.
कधीच नाही, कधीच नाही.
त्या व्यतिरिक्त अनेक फॅन्सनी अ, वर्षानुवर्ष वेगवेगळ्या गाण्यांना जे प्रेम दिलं, मग ते कुठलंही गाणं असू देत, ॲब्सोल्युटली ते अगदी मानापमानपर्यंत.
खरंय. प्रत्येकच गाण्याला म्हणजे मनापमान. अगदी. आणि ऋतू वसंत जेव्हा बाहेर आलं, ते आता गाजतंय, लोकांपर्यंत पोहोचतंय.
हो, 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 प्रचंड प्रचंड.
ऋतू वसंतवर आलेली एखादी प्रतिक्रिया की जी तुला स्पेशली आवडली, कुणाची?
अं, अशा खूप प्रतिक्रिया आल्या. आपल्याच टीममधनं सुद्धा सुमित राघवन खूप छान गातो एकतर, आणि अ, तोही ॲक्टर सिंगर असल्यामुळे एक अ, त्याला जाण आहे.
हो.
तर त्यामुळे तो म्हणला की ते पहिला अंतरा संपला ना की त्याच्यानंतर जी एक जागा आहे ती काय झाली आहे यार जागा.
<chuckles> क्या बात है!
म्हणजे हा जो खरा श- अ, श्रोता असतो ना, अ, जो शिकलेला नसतो कदाचित अ, गाणं तसं, पण अ, त्याला ती त्या गोष्टी बारीक सारीक अ, कानसेन जो असतो त्याला माहीत असतात की अरे हां, ही जागा फार अवघड आहे, ही फार छान गेली गळ्यातनं, किंवा हे एक्सप्रेशन खूप छान आलंय.
श्रोता आहे.
त्यामुळे अशा अनेक अ, लोकांनी माझ्यापर्यंत येऊन या गाण्याबद्दल प्रतिक्रिया पोचवल्या की ऐकायला गाणं खूप सोपं वाटतं, पण आम्ही गायला जातो तेव्हा खूप अवघड आहे.
खरं आहे.
तर त्यामुळे ह्या प्रति- प्रतिक्रिया आल्या आणि गाणं it's making to the top charts.
अगदी. अ, जाता जाता माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुझा आवाज खूप दैवी आहे ताई, तो आम्हाला सगळ्यांना आवडतो.
हो.
तू जेव्हा गात असते तेव्हा आम्ही ऐकत राहतो, फक्त ऐकत राहतो.
Thank you.
पण प्रत्येक गायकाच्या आयुष्यात असा एक प्रसंग असतो की कधीतरी आपली कधीतरी प्र प्रकृती बरी नसते, कधीतरी आपल्याला असं वाटतं की अरे नाही आज आवाज साथ देत नाही.
हं.
पण त्याच वेळी असं काहीतरी, अर्थात संगीत हे अध्यात्माशी सुद्धा तितकंच जोडलं गेलेलं आहे.
हं. हो.
असं असं असा कुठला क्षण होता की जेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही आपण डाऊन आहोत, पण जेव्हा आपण माईक हातात घेतो, गायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याकडनं ती शक्ती काहीतरी दैवी गाऊन घेते किंवा काहीतरी असं एक वेगळंच चमत्कारिक आपल्या हातातनं घडतं, असं कधी तुझ्या बाबतीत झालंय का? एवढ्या वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष आज तू गाते, त्याच्याहून जास्त.
हो. हो, नक्कीच असं होतं. अ, मी कायम असं म्हणते की कुठलंही रेकॉर्डिंग किंवा कुठलाही कार्यक्रम काहीतरी नवीन तुम्हाला देऊन जातो आणि कधीच असं वाटत नाही की आता आपल्याला ही गोष्ट आली आहे. नव्याने धाकधूक असते, रेकॉर्डिंगची असो नाहीतर कार्यक्रमाची असो. आणि तुला माहिती आहे का, जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला आम्ही जातो तेव्हा अनेक वेळा अशा काहीतरी कार्यक्रमाच्या आधी काहीतरी घडलेलं असतं किंवा एखादं अ, त्याच्या आधीचा कार्यक्रम जरा बरा झालेला असतो किंवा एखादं रेकॉर्डिंग कुठलं तरी मिस आउट झालेलं असतं, काहीतरी झालेलं झालेलं असतं किंवा वैयक्तिक आयुष्यात काहीतरी अप्स अँड डाऊन्स आपल्या सगळ्यांच्याच आय- आयुष्यात असतात.
अगदी खरं आहे.
पण आणि कुठेतरी तुम्ही मनाने अ, थोडेसे कुठेतरी डाऊन असता आणि जेव्हा तुम्ही स्टेजवर जाता आणि अ, भरगच्च भरलेला ऑडियन्स तुम्ही बघता, तुम्हाला प्रेम करणारे लोक तुमच्यासाठी तिकीट काढून आलेत, तुम्हाला ऐकायला आलेत, ते सुद्धा त्यांचं बरंच काही घर घरी ठेवून आलेत. हे जेव्हा आपण बघतो ना तेव्हा एक वेगळी ऊर्जा येते तुमच्यामध्ये. आणि असा डेफिनेटली एक कार्यक्रम आठवतो मला की काहीतरी मला आता आठवत नाही प्रसंग काय होता, पण मी स्टेजवर गेले आणि म्हटलं आजचा कार्यक्रम फार छान होऊ देत, एवढीच इच्छा होती की एक एनर्जी मिळवण्याचा प्रयत्न मी करत होते. आणि पडदा उघडल्यानंतर ऑडियन्सला बघितल्यानंतर, ऑडियन्सच्या टाळ्या आल्यानंतर जो काही एक उत्साह, जो काही एक it was some other day maybe, ऊर्जा मिळते आणि त्यांचं प्रेम जे असतं ना ते vibes vibes are very important for an artist.
ऊर्जाच एक वेगळी.
आणि तुमचा डेडिकेटेड ऑडियन्स जो असतो ना वर्षानुवर्ष, तो तुम्हाला इतकं मनापासून प्रेम देत असतो की ती एनर्जी फार वेगळी आहे.
तो कॉन्सर्ट मला आठवतोय की अतिशय वेगळ्या लेव्हलचा, असं वाटलं की आज काहीतरी वेगळं झालं. अशा लेव्हलचा कॉन्सर्ट होता आणि अ, ते प्रेम मी कधी विसरूच शकत नाही आणि ते सातत्याने मिळतंय.
मिळतंय.
मला वाटतं मी फार भाग्यवान आहे त्यासाठी.
अगदी. अ, sangeet manapman लोकांना आवडतोय, लोक त्याच्यावरती भरभरून प्रेम करताय आणि तितकंच ऋतू वसंतवरही करतायत.
हो. हो. ॲब्सोल्युटली.
म्हणून मला तुला आणि काही प्रतिक्रिया आम्ही देखील वाचल्या, जसं मी तुला विचारलं की तुला काही प्रतिक्रिया आल्यात, आम्ही काही प्रतिक्रिया वाचल्यात.
हां. हं. बरं.
तुझा फॅन फॉलोईंग खूप मोठा आहे, प्रचंड मोठा चाहता वर्ग तुझ्यासोबत आहे. अनेकांचं असं मत आहे की बेलाताईला आता मला पूर्ण वेळ चित्रपटातही पाहायला आवडेल, बेलाताईची आम्हाला ऍक्टिंगही बघायला आवडेल. तर तसं तुला कधी कुणी ऑफर केलं तर तुला आवडेल का पूर्ण वेळ एखादा सिनेमा अभिनेत्री म्हणून करायला?
अ, ह्याच्या आधी सुद्धा ऑफर्स आलेल्या आहेत मला. पण अ, पहिलं प्रेम हे कायम गाणं राहिलेलं आहे आणि ते राहणारच आहे. अ, पण हो, मला अशा काही कमेंट्स आल्या आहेत, काही अ, लोकांनी विचारलंय. अ, आणि खूप काही छान आलं की जे आपण नाकारूच शकत नाही असं असेल. अ, तर बघू, you never know. <chuckles>
अगदी. Lokmat Filmyकडनं sangeet manapman या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा. ऋतू Vasant प्रत्येकाच्या मनात वसंत भरत राहो आणि मानापमान घराघरात मनामनात पोहोचो या लोकमत फिल्मीकडनं तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा बेलाताई.
Thank you, thank you. Absolutely. Thank you, thank you so much for the loving the song.
वसंत आज रंगला रंगला रंगला, आला रे आला.